साकोली येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. साकोली येथील शीतल नागदेवे यांच्या निवासस्थानी वंचित बहुजन आघाडीतर्फे संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक डी जी रंगारी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून वक्ते साहित्यिक जितेंद्र मेश्राम, साकोली तालुका महिला अध्यक्ष शीतल नागदेवे, सरिता बडोले, रत्ना खंडारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले जितेंद्र मेश्राम यांनी सांगितले की, संविधान हे जागतिक पातळीवरचे संविधान असून संविधान हा महत्त्वाचा ग्रंथ आहे. या संविधानातून सर्वांना त्यांचे अधिकार देण्यात आलेले आहेत. मोठ्या परिश्रमाने लिहिलेले आहे. ते संविधानाने टिकविणे आपले कर्तव्य आहे. तर जिल्हा संघटक डी जी रंगारी यांनी सांगितले की, संविधान ही आत्मा आहे. संविधान आपला ग्रंथ आहे. त्यामुळे संविधानामुळे आपला विकास झालेला आहे. वंचित घटकांच्या आणि इतर सर्वांचा जर विकास झालेला असेल त्या संविधानामुळे झालेले आहे. आपला देश एक संघ आहे त्याचे कारण म्हणजे संविधान. सर्वांनी संविधान वाचणे आणि अधिकार समजून घेणे ही काळाची गरज झाली आहे. याकडे सर्व नागरिकांनी लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत मांडले. तर शीतल नागदेवे यांनीही मार्गदर्शन केले. संचालन रत्ना खंडाळे यांनी केले, तर आभार सरिता बडोले यांनी मानले.
ज्या महापुरुषांच्या संघर्षांमुळे आम्हाला मानव म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला, मी जितेंद्र मेश्राम, संस्थापक शिवराज्य वक्ता अकॅडमी च्या मार्फत मी त्या सर्व महापुरुषाच्या चरणी विनम्र अभिवादन करतोय. आज सव्वीस नोव्हेंबर, आज आपल्या देशामध्ये संविधान दिन साजरा केला जातो. ऍक्च्युअल संविधान दिन हा सव्वीस जानेवारी या दिवशी असावा, कारण त्या दिवशी तो प्रामुख्याने अंगीकृत केला गेलेला, आज अर्पण केला गेलेला होता, लिहून पूर्ण झालेला होता. आणि सध्या म्हणजे इव्हन त्यावेळेस बाबासाहेब बोलले होते, साठ विविध देशाच्या संविधानाचा अभ्यास करून या देशाचा जगातील सर्वोत्तम, सर्वात उत्कृष्ट आणि सर्वात सुंदर असं संविधान तयार झाला, ज्यामध्ये सहा हजार चारशे छेचाळीस किंवा त्याहीपेक्षा जास्त जाती, समूह, संस्कृती या सर्वांचं विधिवत अभ्यास करून बाबासाहेबांनी या देशाला संविधान अर्पण केलं होतं. आणि आज त्या दिवसाची प्रचिती म्हणून आज आपण संविधान दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. पण बाबासाहेब त्याही वेळेस बोलले होते की हा संविधान त्यावेळेस कुचकामी ठरेल जर त्याला चालवणारे हात व्यवस्थित नसतील, आणि संविधान कितीही खराब असो, चालवणारे जर राज्यकर्ते चांगले असतील तर तो संविधान गाजावाजा करेल आणि त्या देशाचा विकास होईल. आज आपल्या डोळ्यासमोर दिवसेंदिवस या संविधानाचा मर्डर करण्याचं काम रोज होत चाललेलं आहे, आमच्या अधिकारांचं हनन करण्याचं काम रोज रोज होत चाललेलं आहे. म्हणून आम्हाला बाबासाहेबांनी त्यावेळेस जो नारा दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही खूप शिकलो, संघटित होऊ शकलो नाही. काही समाज आहेत ज्यांना नेते मिळत नाही आणि आमच्या घरोघरी राष्ट्रीय अध्यक्ष फिरत आहेत. विचार एक, आमचे स्वतःचे विचार एकत्रित होणं, परिवारात चार लोकांचे विचार एक होणं आज कठीण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आम्हा सर्वांना जेव्हा केव्हाही आरक्षणावर, संविधानावर गदा येते तर फक्त आणि फक्त या सर्व जातींपैकी महार, बौद्ध हा समाज समोर येतो, कारण बाबासाहेबांनी लिहिलंय म्हणून. पण या देशातील सर्व तळागाळातील सर्वांना माझी विनंती आहे की हा संविधान कुठल्या एका जाती समूहासाठी नाही तर या पूर्ण भारत देशासाठी लिहिलेला आहे. आणि कुठेतरी हे सांगताना आम्ही कुठेतरी कमी पडतोय आणि म्हणून समोरच्याला असं वाटते की फक्त आणि फक्त निवडक कुठल्या तरी जाती आणि धर्मासाठी लिहिला गेलेला आहे. आणि आज प्रत्येकाकडे धर्मग्रंथ मोठ्या मोठ्या स्वरूपातले असतात, पण ज्या पुस्तकावर अखंड भारत देश चालतोय तो भारताचा संविधान आज कुठेही इतरत्र आपल्याला पाहायला मिळत नाही. खूप कमी लोक असतात जे संविधानाचं पुस्तक पाहिलेले आहेत, वाचलं तर दूरची सोडा. आज एमपीएससी युपीएससीच्या अभ्यासक्रमासाठी ते विद्यार्थी त्यावेळेवर कुठेतरी संविधान वाचायला जातात. आज जर साधारण प्रश्न जर विचारलो आपण एकूण कलम किती, तरी प्रश्न पडतो की आता सांगू किती. आणि त्याच्यामुळे आम्हाला शिक्षित होताना म्हणजे बाबासाहेबांनी जेव्हा धर्मांतर केलं एकोणीसशे पस्तीस साला येवले मुक्कामी, त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली हिंदू धर्मात जन्मलो पण हिंदू धर्मात मी मरणार नाही. आणि एकोणीसशे छप्पन्न ला त्यांनी धर्मांतर केलं, म्हणजे एकवीस वर्षाचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी बुद्धिझम स्वीकारलं. म्हणजे त्यावेळेस मुक्ती कोणपतेमध्ये लिहितात तेवढं जगातील सर्वात मोठे ज्ञानी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकही दिवस शाळेत न गेलेले गाडगे महाराज यांनाही विचारतात, महाराज मी कोणता धर्म घेऊ? आणि त्यावेळेस गाडगे महाराज म्हणतात काय बी करणं मातीत जा. म्हणण्याचा तात्पर्य की शैक्षणिक शिक्षणाची पात्रता कुठे आहे आणि सामाजिक शिक्षणाची पात्रता कुठे आहे, या दोन्ही बाबतीमध्ये बाबासाहेबांचं व्यक्तित्व जगावेगळं होतं. आणि म्हणून मग त्यांनी ज्या प्रकारे गाडगे महाराज म्हणले, अरे इथे जन्मलेला काय बी करणं मातीत जा, म्हणजे इथे जन्मलेला असा, म्हणजे या ठिकाणी जर झाड लावलं सर्वांना सारखं ऑक्सिजन देईल, सारखी छाया देईल, सारखे फळ देईल, सारखे फुलं देईल, त्या प्रकारे सर्वांना समानता देईल, अशा प्रकारचा कुठला तरी धर्म घे. म्हणून बाबासाहेबांनी डिसेंबर म्हणजे एकोणीसशे छप्पन्न ला आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यावेळेस काही मनाने बौद्ध झाले, काही तनाने बौद्ध झाले, काही विचाराने बौद्ध झाले, काही प्रमाणपत्र घेऊन बौद्ध झाले, पण अजूनही काही बुद्धूचे बुद्धूच आहेत. म्हणून आम्हाला तिथून बाहेर निघावं लागेल, अभ्यास करावा लागेल, समाजाला एकत्रित करावं लागेल आणि संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी आज आपल्या सर्वांवर आहे. ती वाटून या देशातला प्रत्येक नागरिक म्हणजे ओबीसींना आरक्षण मिळावं किंवा ओबीसींची जातीनिहाय जनगणना व्हावी यासाठी बौद्ध समाज रस्त्यावर उतरत आहे आणि ओबीसी समाज अजूनही गफलतीत आहे, त्याला अजूनही वाटते आम्ही सुरक्षित आहोत. अरे जेव्हा केव्हा त्यांनी ही चातुर्वर्ण व्यवस्था जर डोळ्यासमोर ठेवली, स्वतःला प्रश्न विचारला, आम्ही कोण ब्राह्मण नाही, आम्ही कोण क्षत्रिय नाही, आम्ही कोण वैश्य नाही, मग तुम्ही कोण? चातुर्वर्ण व्यवस्थेत हे चारच वर्ण सांगितले होते. ओबीसी समाज स्वतःला शूद्र मानायला तयार नाही आणि इथंच कुठेतरी पाणी मुरत आहे. म्हणून आजच्या दिवशी मी सर्वांना सांगू इच्छितो, ज्या संविधानावर अखंड देश चालतोय त्याला कुठल्याही जाती धर्मासाठी समजू नका. बाबासाहेबांनी लिहित असताना आधी तीनशे चाळीस मध्ये आधी ओबीसीसाठी लिहिलं, आणि नंतर एस सी आणि एस टी साठी लिहिलं. हा खूप मोठा त्याग बलिदान. हिंदू कोड बिलांसाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला पदाचा. आज पद मिळावं, प्रतिष्ठा मिळावी म्हणून शंभर शंभर करोड निवड तिकीटसाठी खर्च केले जातात, वाटेवर अजून काहीतरी या देशामध्ये होते. आणि या बाबासाहेब आपल्या पदाचा राजीनामा देतात. तोही आम्ही अभ्यास करायला पाहिजे की बाबासाहेब संविधान सभेत गेले कसे, किती मोठा संघर्ष होता, कुठून कुठून त्यांची सीट पाडण्यात आली, कुठून कुठून त्यांचा विरोध केला गेलं आणि बांगलादेशामधून निवडून आले. आल्यानंतर मग भारत आणि बांगलादेश दोन्ही वेगवेगळे झाले. त्यावेळेस पाकिस्तान वन, पाकिस्तान टू. मग अशा वेळेस बाबासाहेबांना बांगलादेशाचं संविधान लिहायचं नव्हतं. मग जेव्हा भारतातून निवडणूक झाली आणि मग कुठंतरी भारताच्या या संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी किती संघर्षानं प्रवेश घेतला, काय काय हालअपेष्टा केले. साठ देशाचा संविधानाचा अभ्यास करून या देशाचा संविधान निर्माण करणं साधी सोपी गोष्ट नाही. एवढं मोठं त्याग बलिदान संघर्ष केलं आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात या देशाचा संविधान तयार झाला. आणि या देशातील म्हणजे या देशात मुंगीला साखर टाकणं धर्म आहे, कुत्र्याला भाकर टाकणं धर्म आहे, पण माणसाचा स्पर्श माणसाला चालत नव्हता. आणि ज्या ठिकाणी कुत्रे मांजरे आंघोळ करत होते त्या ठिकाणचा पाणी प्यायची आम्हाला मुभा नव्हती. या देशात आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या संविधानानं आम्हाला दिलं. आणि म्हणून आम्ही प्रत्येक नागरिकाने, म्हणजे बाबासाहेबांना जेव्हा विचारलं तुम्ही आता बौद्ध बौद्ध झालेत, तुमची ओळख काय, तेव्हा बाबासाहेब बोलले की माझी ओळख मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे, भारतीय ही माझी ओळख आहे. म्हणून या देशातील प्रत्येकाने हिंदू, बौद्ध, मुस्लिम वगैरे होण्यापेक्षा भारतीय व्हा असा उद्देश, असा इशारा या देशाचं संविधान करतंय. आजच्या दिवशी प्रत्येक नागरिकांनी स्वतःची जबाबदारी, स्वतःचे मौलिक अधिकार, स्वतःचे कर्तव्य समजून या देशात माणुसकी प्रस्थापित होण्यासाठी, कारण सध्याचा काळ विचित्र चाललेला आहे. माणसांच्या गर्दीत माणूस शोधतो मी, झाला एका ठिकाणी अपघात, फोटो काढणाऱ्यांचे हात हजार होते, व्हिडिओ काढणाऱ्यांचे हात हजार होते, मदतीचा हात देणारा हात शोधतो मी माणसांच्या.